जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की Maha TET ला पेपर 1 किंवा पेपर 2 साठी किती विषय आहेत, कोणते विषय आहेत आणि ते किती किती मार्कांना विचारले जातात? तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे पेपर 1 असेल, मराठी माध्यमाची आपण गोष्ट करत आहोत, त्याच्यामध्ये मराठी कंपल्सरी, हिंदी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी एक विषय, बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास हे प्रत्येक विषय तुम्हाला 30 30 30 मार्कांसाठी विचारला जातो. आणि त्याच्यानंतर जर आपण मराठी माध्यमाला पेपर 2 जर का पाहत असाल तर मराठी कंपल्सरी फर्स्ट लँग्वेज, त्यानंतर हिंदी किंवा इंग्लिश पैकी एक भाषा 30 विषयाकरिता, बालमानसशास्त्र 30 मार्कांकरिता, हे 30 30 30 90 मार्कांचे. त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशनच्या मेथडनुसार सामाजिक शास्त्र जर तुम्ही घेतलं तर सामाजिक शास्त्र 60 मार्कांना, किंवा तुमचे जर मेथड मॅथ सायन्स असेल तर मॅथ सायन्सचा पेपर 60 मार्कांना, म्हणजे असा हा 150 मार्कांचा पेपर राहतो आहे. तर आपण या पद्धतीने जे आहे पेपर 1 आणि पेपर 2 करिता जे काही विषय असतात ते विषय या ठिकाणी पाहिलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर का या पेपरला मार्गदर्शन हवं असेल तर आपण Master Teacher हे प्ले स्टोअर वरून ॲप डाउनलोड करून घेऊ शकता.